ओम नमः शिवाय. बाळंतपणातली भीती, प्रसन्न बाळंतपण. शिरीष पटवर्धन सविनय सादर. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस. बाळंतपणात माझं काय होणार? मी एखाद वेळेस मरणार तर नाही? असा प्रश्न रुग्ण किंवा त्यांचे कुटुंबीय सहसा विचारत नाहीत. मलासुद्धा गेल्या चाळीस वर्षात फक्त एकदाच एका रुग्णाने असं विचारलं की डॉक्टर, या ऑपरेशनात मी मरणार तर नाही? आता ह्याचं उत्तर देणं फार अवघड आहे, कारण कुठल्याही शस्त्रक्रियेमध्ये रुग्ण दगावण्याचा धोका अत्यंत कमी असतो, पण असतो. तर ह्याला उत्तर द्यायच्या वेळेला मी त्यांना काय सांगितलं की ताई, या दवाखान्यात मी तीस चाळीस वर्ष बसलो आहे, बाहेरून तुम्ही बघितलं तर रस्त्यावर बरीच वाहनं जात आहेत. तुम्ही जर विचारलं मला की डॉक्टर, रस्ता क्रॉस करताना माझं काय होईल, तर मला काय उत्तर द्यावं लागेल की या चाळीस वर्षात रस्ता क्रॉस करताना मी कुणाला दगावलेलं बघितलं नाही, कुणाचा अपघातही बघितला नाही. पण ह्याचा अर्थ असा नाही की तुमचं काय होईल हे मला सांगता येईल. तुमचं काय होईल ते जेव्हा प्रत्यक्ष घडेल तेव्हाच आपल्याला कळेल. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. यात अजून एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की विज्ञान आपल्याला शंभर घटनांमध्ये काय घडतं सरासरीप्रमाणे हे सांगतं. यामध्ये आपल्याला वैयक्तिकरित्या रस नसतो, अभ्यास म्हणून ठीक आहे, पण माझं काय होणार याच्यात आपल्याला जास्त रस असतो. तर आपलं काय होणार ही आपली जबाबदारी आहे, त्याची काळजी आपण घ्यायची आहे. सो प्लीज रिमेंबर, कृपया लक्षात ठेवा, science is a matter of averages. आणि आपण सामान्य नाही आहे, आपण युनिक आहोत, आपण एक वैशिष्ट्यपूर्ण व्यक्ती आहोत, हे ध्यानात ठेवून आपण वागलं पाहिजे. याचाच थोडक्यात अर्थ म्हणजे आपण प्रसन्न बाळंतपणात सांगितलेली सर्व काळजी घेतली तर पांडुरंग कृपेने आपल्या सर्व गोष्टी व्यवस्थित घ ड ना र ही पांडुरंग इच्छा आहे. श्रीराम. प्रसन्न बाळंतपण निःशुल्क विनामूल्य मोफत मार्गदर्शन दर गुरुवारी पुणे येथे असते. त्याचा लाभ जरूर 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 घ्या. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ.